नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत अंबरनाथ येथील शिवमंदिर दर्शन. अंबरनाथ रेल्वे स्टेशन पूर्व इथून 2 किलोमीटर अंतरावर या मंदिराजवळ आपण पोहोचू शकता. या प्रवेशद्वारापासून सहज आपणास हा भगवा झेंडा फडकताना दिसेल. तेथेच या मंदिराचे अस्तित्व आहे. या मंदिरास अंबरेश्वर या नावाने देखील ओळखले जाते. चला तर मंडळी, मंदिराच्या दिशेने पुढे सरकूयात. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. HarHarMahadev. मंडळी, हेच ते 11व्या शतकातील शिवमंदिर, जे सुमारे 1060मध्ये शिलाहार राजा चित्तराज यांनी त्याचे बांधकाम केले. देवदैवतांच्या मूर्तींचे उत्तम असे कोरीवकाम आपणास मंदिरावर पाहावयास मिळेल. देशातील 12 ज्योतिर्लिंगांइतकेच हे मंदिर जुने आहे. मंडळी, विशेष म्हणजे मंदिरावर गरुडासन विष्णू, शिवपार्वती विवाह, नटराज, कालीमाता, महिषासुरमर्दिनी अशा सुंदर कोरीव मूर्ती आपणास पाहावयास मिळतील. खरंच हे मंदिर स्थापत्यकलेचं एक उत्कृष्ट असं उदाहरण आहे. या मंदिराच्या स्वरूपात आपल्याला एक सांस्कृतिक वारसा मिळाल्यासारखेच आहे.
मंदिरावर कोरल्या गेलेल्या उत्तम अशा शिल्पामुळेच त्या मंदिरास शिल्पजडित मंदिर असेही म्हटले जाते. रांगेत असताना शेजारीच गणरायाचे दर्शन झाले, तसेच शिवलिंग आणि जलकुंड देखील पाहावयास मिळाले. मंदिराची भव्यता पाहून मन सुखावले. येथे भक्तिभावाने केलेली प्रार्थना मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. विशेष म्हणजे मंदिराची रचना पाहिली तर त्यावर अत्यंत सूक्ष्म आणि कलात्मक शिल्पकला आपणास दिसून येते. आपण पाहू शकता मंदिराच्या आवारातील ही विविध प्रकारची झाडे. मंडळी, हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. हे प्राचीन शिवमंदिर वाळधुनी नदीच्या काठावर वसलेले असून संपूर्ण मंदिर काळ्या पाषाणात कोरलेले आहे. हे मंदिर पांडवकालीन मानले जाते. श्रावण महिन्यात तसेच महाशिवरात्री उत्सवात आपणास मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी पाहावयास इथे मिळेल. आपण पाहू शकता ही भक्तांची दर्शनासाठी लागलेली रांग. यात प्रत्येक भाविक हा श्री स्वयंभू महादेवांच्या दर्शनाची आतुरतेने वाट पाहत आहे. हे पहा पूर्वेकडील मुख्य प्रवेशद्वार. गर्भगृहात भगवान शंकरांचे स्वयंभू शिवलिंग प्रतिष्ठित आहे. HarHarMahadev.
मंडळी, या मंदिराची भव्यता आणि आध्यात्मिक ऊर्जा भाविकांना मंत्रमुग्ध करते. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या प्राचीन शिवमंदिरात आज प्रचंड अशा पावित्र्याची जाणीव झाली. आपणही या धावपळीच्या जीवनात वेळ काढून या मंदिरात दर्शनाला यावे आणि त्या प्रचंड अशा पावित्र्याची प्रचिती घ्यावी. बोला HarHarMahadev, ओम नमः शिवाय.
तिकडे स्वामींचं मठ आहे ना, परत तिकडे जाणार होतो ना, लवकर जायचं ना तिकडे, ट्रेन पण लवकर असते.
चला तर मंडळी, परतीची वेळ झाली आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अध्यात्माची उजळणी करण्यासाठी. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. HarHarMahadev. श्री स्वामी समर्थ.